नमस्कार शेतकरी मित्रांनो, me active farmer आणि मी माझ्या शेतीविषयक चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, तुम्ही माझा 283 क्विंटल प्रति एकर उन्हाळ कांदा हार्वेस्ट झाला हा व्हिडिओ बघितलाय का? जर बघितला नसेल तर जरूर बघा, मी I button मध्ये देतो. पण तो व्हिडिओ बघून एक शेतकरी म्हणाला की एवढं कुठं उत्पादन येतंय का? तर शेतकरी मित्रांनो, ज्या व्यक्तीकडून मी इन्स्पायर होऊन ते 283 क्विंटल उत्पन्न काढलं, आज त्यांच्याच फार्मवर आलेलो आहे. मग कुणाच्या फार्मवर आलेलो आहे मी? शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रभर प्रसिद्ध असलेले डाळिंबरत्न श्री BT गोरे सर यांच्या फार्म DSS या फार्मवर मी आलेलो आहे आणि माझ्या पाठीमागे जो कांदा आहे तो त्यांनी पिकवलेला आहे. ऍक्च्युली त्यांच्या क्षेत्रामध्ये अजून पोळी पडलेल्या आहेत आणि साठवणुकीचं काम देखील सुरू आहे. पण शेतकरी मित्रांनो, तुम्हाला अवरेज बद्दल खात्री नसल्यामुळे मी आज त्यांच्याकडे आलो आहे आणि तुम्हाला त्या सर्व कांद्याचं नियोजन त्यांच्या BT गोरे ह्या युट्यूब चॅनलला नक्की मिळेल, तिथे जाऊन तुम्ही बघा. आणि आज मी स्वतः येऊन इथं बघितलं आहे आणि जो कमेंट करणारा शेतकरी आहे त्यालाही माझा दाखवायचा हा प्रयत्न आहे की मी प्रामाणिकपणे तुम्हाला अवरेज काढून दाखवलेला आहे. शेतकरी मित्रांनो, जसं या कमेंट करणाऱ्या शेतकऱ्याने माझ्यावर आक्षेप घेतला तसंच मी BT गोरे सरांवर देखील आक्षेप घेतला होता की 250 क्विंटल शक्यच नाही, तरी देखील त्यांनी त्यावेळेस प्रत्यक्ष क्षेत्रावर मोजमाप करून आवरेज काढून दिलं होतं. आज तर या शेतकऱ्याच्या म्हणण्यानुसार किंवा मी स्वतः बघतोय 28 ते 28.5 टनापर्यंत उत्पन्न येणार आहे. तर यावेळेस नक्कीच त्यांनी काहीतरी वेगळं केलं असेल. आज ते उपलब्ध होऊ शकले नाही, पुढच्या वेळेस जेव्हा उपलब्ध होतील तेव्हा नक्की मी हा प्रश्न त्यांना विचारणार आहे. तोपर्यंत आपण ह्या दादांबरोबर चर्चा करूया. तर शेतकरी मित्रांनो, या फार्मवर देखील काही शेतकरी भेट देण्यासाठी आले होते, त्यांच्यापैकीच हे एक शेतकरी आहेत. तर आपण त्यांची ओळख करून घेऊया आणि बाकीची चर्चा पुढे सुरू ठेवूया, म्हणजे भविष्यामध्ये तुम्हाला पुन्हा इतकंच क्विंटल उत्पादन प्रति एकर काढताना या व्हिडिओचा 100% फायदा होईल. तर दादा नमस्कार, तुमची ओळख करून द्या आणि तुम्ही कुठून आले आहेत आणि कुठे आले आहेत हे सांगा.
नमस्कार. हा, नमस्कार. माझं नाव लक्ष्मण ज्ञानदेव खाटी, मुक्काम पाथरवाला, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर. आज आपण आमचे शेतीतील गुरुवर्य डाळिंबरत्न डॉक्टर BT गोरे सर यांच्या फार्मवर आहोत.
आता तुम्ही इथं सगळं बघितलं का, एक एकर क्षेत्रामध्ये किती पोळी पडलेल्या आहेत तुम्ही बघितलं. तुमचा वैयक्तिक काय अंदाज आहे की एकरी किती क्विंटल आवरेज यायला पाहिजे?
या पोळीवरनं आणि कांद्याच्या साईजवरनं असं निदर्शन येतं की 285 प्लस क्विंटल हा कांदा भरायलाच पाहिजे एकरी.
म्हणजे शेतकरी मित्रांनो, हे शेतकरी असं म्हणताय की 28.5 टनापर्यंत याचं उत्पादन यायला पाहिजे. तुम्ही जर कांदा बघाल, हा 80 ते 85% कांदा अगदी क्वालिटी, साईज, कलर आणि कोणत्याही प्रकारचा दुबाळा वगैरे अजिबात दिसणार नाही. कलर तुम्ही म्हणाल तर संपूर्ण गुलाबी कलर आहे हा, आणि वजनाला जर म्हणाल तर 100 ग्रॅम प्लसचा हा कांदा आहे आणि साधारण 8 कांदे 1 किलो मध्ये बसतील.
असा माझा अंदाज आहे. बरोबर आहे का?
निश्चितच.
तर शेतकरी मित्रांनो, कुणी एखादा शेतकरी जर प्रयोगशील असेल, तो वेगवेगळ्या नियोजनातून जर आपल्या शेतीमध्ये कांद्याचं उत्पादन वाढवत असेल तर त्याच्यावर आक्षेप घेणं योग्य नाही, तर त्याच्यावर संशोधन करणं, शोध घेणं हे महत्वाचं ठरणार आहे. त्याच्यामुळे जर तुम्हाला सोशल मीडियावर कुठेही आश्चर्यकारक जर आवरेज सांगत असेल तर तुम्ही नक्की त्याचा पाठपुरावा करून शोध घेतला पाहिजे असं मला वाटतं. दादा, माझ्यावर एकानं आक्षेप घेतला होता की तुम्ही जे 283 क्विंटल आवरेज सांगताय ते सगळं खोटं बोलताय असं त्यांचं म्हणणं होतं.
हा हा नाही नाही, इथं बघून निश्चितच 285 क्विंटल प्लस एकरी उत्पादन हे निश्चित मिळेल, कारण कांद्याची साईज आणि कांद्याची संख्या मशीनने लागवड केलेली असल्यामुळं रोपांची संख्या राखायला मदत झाली.
तर तुम्हाला इथं बघून काय वाटतंय? रोपांची संख्या राखायला मदत झाली. शेतकरी मित्रांनो, तुम्ही BT गोरे या चॅनलवर बघू शकता की याची लागवड कशी झालेली आहे. SP ॲग्रोचं कांदा लागवड मशीन होतं आणि संपूर्ण क्षेत्रावर कोणतीही जागा न ठेवता लागवड केलेली आहे. त्याच्यामुळे रोपांची संख्या राखली गेली, समान अंतरावर लागवड झाली आणि साईज बी चांगली झाली. याचं कारण आहे की हे बघा, येथे ड्रीप पसरलेलं आहे. याच्या मार्फत बेसल डोस भरल्यानंतर फक्त वॉटर सोल्युबल खतांचा वापर केला गेला आहे आणि बदलत्या वातावरणानुसार स्प्रे करण्यात आलेले आहे आणि तेही एकदम कमी स्वरूपात करण्यात आलेले आहे. बाकी पाणी व्यवस्थापन, सूक्ष्म अन्नद्रव्य व्यवस्थापन, खत व्यवस्थापन या गोष्टी A1+ करण्यात आलेल्या आहे. आणि शेतकरी मित्रांनो, BT गोरे सर हे महाराष्ट्रभर प्रसिद्ध आहे. तसेच स्वतःच्या शेतीमध्ये कोणत्याही प्रकारचं कॉम्प्रोमाइज केलं जात नाही, योग्य प्रकारे प्रयोग घेतले जातात. म्हणून ते या शेतकऱ्याच्या म्हणण्यानुसार 28 ते 28.5 टनापर्यंत कांदा उत्पादन घेऊ शकतात. तर शेतकरी मित्रांनो, आक्षेप घेण्या अगोदर शोध घ्या. आणि शेतकरी मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की मला सबस्क्राईब करायचा आहे, इतर शेतकरी मित्रांना शेअर करायचा आहे. आवडलं तर लाईक करायला मात्र विसरायचं नाही. चला भेटूया अशाच माहितीपूर्ण, महत्त्वपूर्ण आणि नाविन्यपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार नमस्कार.